आज मी बनवणार आहे आमच्या झाडीपट्टीतील खास पाहुणचार म्हणजेच गावठी चिकन. मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो गावठी चिकन. चिकन छान तीन ते चार पा चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. मसाल्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी लसूण, एक कांदा, थोडंसं अद्रक, दोन चम्मच धने, एक चम्मच जिरे, अर्धा चम्मच खाकस, ठा स्टारफूल, कलमी, शहाजिरे, चार ते पाच काळी मिऱ्या. सर्व मसाले आपण मिक्सरला वाटून घेऊ. आता फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे एक कांदा, एक टमाटर, दोन तेजपान. गॅसवर आता कढई मांडलेली आहे, त्यात टाकूया पाच चम्मच तेल. तेल छान गरम झालं की त्यात टाकूया तेजपान, कांदा. कांदा छान लालसर झाला की त्याच्यामध्ये टाकूया चार चम्मच मसाला. मसाला छान तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया थोडीशी हळद, एक टमाटर. टमाटर छान मसाल्यामध्ये पकू देऊया. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये सहा चम्मच तिखट, चवीपुरते मीठ. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडासा गरम गरम मसाला आणि आता आपण टाकूया त्याच्यामध्ये थोडंसं पाणी. पाणी टाकल्यानंतर त्या मसाल्याला छान तरी येऊ द्यायची. तरी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया चिकन. मसाल्यामध्ये चिकन पंधरा ते वीस मिनटं पकू द्यायचे. मटण पकलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया एक ते दीड ग्लास पाणी. रशामध्ये छान शिजली की मग आपण त्याच्या आपण एका प्लेटामध्ये काढून घेऊ. आता या पिसांना आपण देऊ तडका. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे दोन चम्मच तेल, एक कांदा, दोन चमच मसाला. मसाला छान मसाला छान फ्राय झाला की टाकूया आपण टमाटर. टमाटर शिजल्यानंतर टाकूया दोन चमच तिखट, थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद, थोडंसं पाणी. मसाल्यांना छान तरी येईपर्यंत शिजवूया आपण. तोपर्यंत आपण रसामध्ये टाकूया सांबार. आता आपण टाकूया मसाल्यामध्ये चिकन. चिकनला छान तरी सुटू द्यायची. आता आपण टाकूया सांबार. तर अशा प्रकारे झाली आमच्या झाडीपट्टीतील गावठी कोंबडीची भाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.